मुलुंडकरांसाठी आज एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला आणि मुलुंड कोर्ट बार असोसिएशनने सातत्याने पाठपुरावा केलेला चेक बाउन्स प्रकरणासाठी स्वतंत्र कोर्टाची मागणी अखेर मान्य झाली. आज आमदार मिहीर कोटेचा यांनी तहसीलदारांसोबत पाहणी करून ही जागा मंजूर केली असून ती पुढील दोन दिवसात ज्युडिशियल विभागाकडे सुपूर्त केली जाणार आहे. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर केवळ दोन महिन्यात मुलुंडमध्येच एकशे अडोतीस म्हणजे चेक बाउन्स प्रकरणासाठी स्वतंत्र कोर्ट सुरू होणार आहे. यामुळे यापुढे नागरिकांना मजगाव कोर्टात जावे लागणार नाही. या मागणीसाठी मुलुंड कोर्ट बार असोसिएशनचा पुढाकार आणि सातत्याने केलेल्या प्रयत्नांचे फलित आता दिसू लागले आहे. तसेच मागील तीस ते चाळीस वर्षांपासून तहसीलदार कार्यालय आणि न्यायालयाच्या वास्तूच्या पुनर्विकासासाठी मुलुंड कोर्ट बार असोसिएशनकडूनही अनेक वेळा निवेदन देण्यात आली होती. अखेर मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत महसूल भवनासाठी एकशे तीन कोटींची तरतूद मंजूर झाली असून न्यायालयासाठी दहा ते पंधरा कोटींची स्वतंत्र तरतूद करण्यात आली आहे. हे संपूर्ण काम दिवाळीपर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे.
मुलुंड बार काउन्सिल असोसिएशनतर्फे बऱ्याच दिवसापासून एक प्रलंबित प्रश्न होता की मुलुंड कोर्टात एकशे अडतीसचे चेक बाउन्सेसचे केसेससाठी वेगळा कोर्ट नसल्यामुळे ज्या ज्या नागरिकांचा एकशे अडतीस चेक बाउन्सिंगचे केसेस असतात त्यांना मजगाव जावं लागत होतं. आज एक मोठा निर्णय झालेला आहे. इकडे आम्ही स्वतः तहसीलदार साहेबांना घेऊन एक ऑल्टरनेट जागा, म्हणजे कोर्टाचा रिक्वायरमेंटप्रमाणे नवीन कोर्टा रूमसाठी जागा ती आज मान्य झालेली आहे. दोन दिवसात ती ज्युडिशरी डिपार्टमेंटला हँडओव्हर होणार आणि मग ज्युडिशरी प्रोसेस संपल्यावरती किमान एक दोन सव्वा दोन महिन्यात मुलुंडमध्ये एकशे अडतीससाठी स्पेशल कोर्ट सुरू होऊन जाणार. त्याचप्रमाणे गेल्या तीस चाळीस वर्षापासून तहसीलदार कार्यालय, कोर्ट यासाठी पुनर्विकास व नवीन वास्तूचा प्रलंबित प्रश्न होता. एक महिना आधीच माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांचा कार्यालयात सह्याद्री अतिथीगृहात जे मोठी मीटिंग झाली होती मुलुंडच्या प्रश्नाला घेऊन, त्याच्यात हेही दोन विषय होते. सांगायला आनंद होतो की महसूल भवनसाठी एकशे तीन कोटी रुपयाची तरतूद झालेली आहे आणि हल्लीच मुंबईचे चीफ जस्टिस हायकोर्टाचे त्यांनी कोर्ट भवनसाठी डिझाईन मान्यता दिलेली आहे आणि ती आता लॉ अँड ज्युडिशरी डिपार्टमेंटकडे गेलेली आहे. मला आशा आहे येणाऱ्या आठ दहा दिवसात त्यासाठीही लागणारी एकशे दहा एकशे पंधरा कोटीची निधी याची तरतूद होऊन जाणार आणि आपण असा एक ध्येय साधला आहे की दिवाळीपर्यंत इकडे भूमिपूजन नवीन महसूल भवन व नवीन कोर्टाचा आपण करणार.
बहुत साल से जो मुलुंड में कोर्ट बनाने के लिए हम कोशिश करते हैं, फाइनली हम लोग हम लोग का जो ड्रीम है अभी कंप्लीट हो गया, सक्सेस हो गया. अभी इनिशियली जो एक सौ अड़तीस कोर्ट आ रहे हैं, अभी इसके बाद जो नया बिल्डिंग आने वाले, इसमें हाई कोर्ट का Law and Judiciary Department, Government of Maharashtra, Office of Chief Metropolitan Magistrate, Magistrate और और प्रिसाइडिंग ऑफिसर्स सब उसमें इक्वली रिस्पॉन्सिबल है और bar members all are equally responsible है. ये जो establishment of various courts as well as new building, इसके लिए मुलुंड में आते बहुत we are very happy and one thirty eight court आने के बाद बहुत कुछ अच्छा पब्लिक के लिए वो हो जाएगा. इतना मेरा बोलना है. Thank you.
या दोन्ही निर्णयांमुळे मुलुंडमधील नागरिक, वकील वर्ग आणि न्याय व्यवस्थेकडून सेवा घेणाऱ्या सर्वांसाठी एक नवा अध्याय सुरू होणार आहे. जुनी प्रतीक्षा संपली आणि आता विकासाच्या दिशेने एक ठोस पाऊल उचललं गेलं आहे. विद्या अमृतकार, Shaharmumbai.